Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, कृषीनगर, अकोला, महाराष्ट्र येथे ज्या गट ड संवर्गातील पदे निघालेले आहेत, वॅकन्सीज निघालेल्या आहेत, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. प्रकल्प बाधित कुटुंबामधून जे प्रकल्पग्रस्त व्यक्ती असतील त्यांनी इथे अर्ज करू शकतात. तर दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत इथे अर्ज मागविण्यात येत आहेत. तर यासाठी ज्या वॅकन्सीज निघालेल्या आहेत त्यासाठी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. prayogshala parichar एकोणचाळीस पदे, तसेच परिचर ऐंशी पदे, चौकीदार पन्नास पदे, तसेच granthalay parichar पाच पदे, व्हॉलमॅन दोन पदे, वेतन श्रेणी सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे, माळी एकूण आठ पदे, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, मत्स्य सहाय्यक एक पद पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, मजूर तीनशे चव्वेचाळीस पदे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असं असणार आहे. तसेच इथे शैक्षणिक अर्हता आणि परीक्षा पद्धती कशी असणार आहे त्याबद्दल माहिती पाहूया. prayogshala parichar माध्यमिक शालांत परीक्षा परीक्षा पद्धती ही मराठी पन्नास गुण, इंग्रजी पन्नास गुण, सामान्य ज्ञान पन्नास गुण, भौतिक चाचणी पन्नास गुण, एकूण दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. परिचरसाठी सुद्धा सेम क्वालिफिकेशन लागणार आहे. चौकीदार इयत्ता सातवी उत्तीर्ण असला पाहिजे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे. तसेच माजी सैनिकांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. granthalay परिचरसाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, तसेच दोनशे गुणांची इथे परीक्षा होणार आहे. या माळी मजूरसाठी चौथी उत्तीर्ण, वॉलमनसाठी माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण समकक्ष, मत्स्य सहाय्यकसाठी चौथी उत्तीर्ण आणि साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी ते होणार आहे. वयोमर्यादा ही किमान वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षे इतकी राहील. तसेच अराखीव प्रवर्ग, राखीव प्रवर्ग आणि दिव्यांगासाठी इथे एजमध्ये सूट देण्यात आलेली आहे. वयाच्या पुराव्यासाठी जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक एस एस सी माध्य शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि त्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं वेळापत्रक इथे दिलेलं आहे. ऑनलाईन अर्ज आवेदन आणि भरती प्रक्रिया शुल्क भरण्याची लिंक दहा मार्च दोन हजार पंचवीस ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. इथे वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि फॉर्म फिल करायचा आहे. परीक्षा शुल्क हे ना परतावा असणार आहे. तसेच परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना फीमध्ये सूट देण्यात आलेली आहे. अराखीव खुला प्रवर्ग पाचशे रुपये, मागासवर्ग, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये आहे. महिलांसाठी आरक्षण आहे, तसेच खेळाडू आरक्षण आहे, दिव्यांग आरक्षण आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. हे पहा, इथे ही जी पी डी एफ आहे ही प्रॉपर वेबसाईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही ती चेक करत चला. आपल्या चॅनलवर वायफळ बडबड केली जात नाही, तसेच तुम्हाला नवीन व्हिडिओ आणि नवीन भरतीबद्दल माहिती दिली जाते, सरकारी योजनांबद्दलही माहिती दिली जाईल. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. जाहिराती स्वीकृतीचा अंतिम दिनांक दहा चार दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. धन्यवाद.